रेसिपी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण वेगळी अशी भन्नाट चवीची रेसिपी घेऊन आली आहे फ्रेंड्स. चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्यासाठी आपण पॅनमध्ये तेल टाकलं आहे. तेल छान गरम झालं की मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली की जिरे टाकायचे आहेत आणि जिरे मोहरी छान तडतडली की आपण काय टाकायचे हे बघा, आपण जी आमटी केली होती कटाची आमटी, ती आपण फोडणी घालणार आहोत. खूपच सुंदर हे बघा, त्यामध्ये आपलं सगळं आहे मसाला वगैरे, त्यामुळे मी मसाल्याचा कुठलाही वापर केला नाही. थोडंसं मीठ टाकायचं आहे कारण आपण वाढवणार आहोत पाणी. हे बघा, तुम्हाला जसं पातळ घट्ट हवं आहे त्याप्रमाणे. त्यासाठी मी कणिक मळती आहे. गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि थोडेसे अख्खे जिरे टाकायचे. तुम्हाला हवे असेल तर कोथिंबीर किंवा कसुरी मेथी टाकली तरी चालेल. असं घट्टसर मळून घ्यायचं आहे आणि तेल लावून छान असं एकसारखं करून घ्यायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे मैत्रिणींनो, म्हणजे तुम्हाला कळेल की रेसिपी कशी बनवली आहे आणि चवीला काय भन्नाट लागते ते मला केल्यानंतर तुम्ही रिप्लाय द्यायचा आहे मैत्रिणींनो. हे बघा, आपण अशी छोटीशी गोळी घ्यायची आणि ती तिला बोटाच्या साहाय्याने असा आकार द्यायचा आहे. पातळसर करायची आहे. थोडंसं कोरडं पीठ घ्यायचं आहे त्याला हे करण्यासाठी, म्हणजे छान असा आपण आकार देऊ शकतो. एवढी सुंदर हे बघा, अशा प्रकारे आपण पातळसर त्याची पुरीसारखं, म्हणजे जी ह्याची पुरी असते की नाही आपली पाणीपुरीची, त्या पुरीप्रमाणे असा आकार द्यायचा आहे. तोपर्यंत बघा छान असं आपल्या आमटीला उकळी पण आली आहे. मी तुम्हाला आणखी एक दाखवते बघा, पिठाच्या साहाय्याने असं बोटाच्या साहाय्याने पटपट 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 होतात, करायला पण वेळ लागत नाही. वेगळं असं आणि मुलांना पण आवडेल खायला, एवढी सुंदर सर्वच खातील. आमटीची चकोली तुम्ही कधीच बनवली नसेल, पण आमच्याकडे नेहमी असते. पुरणपोळी झाली की त्याची आमटी नेहमी आम्ही शिल्लक ठेवतो आणि सकाळी पुरणपोळी आणि संध्याकाळी आम्ही त्याच आमटीच्या चकोल्या बनवतो. एवढ्या सुंदर लागतात, अप्रतिम. हे बघा, अशा प्रकारे बोटाच्या साहाय्याने पातळसर हाताने फिरवून घ्यायचे. खूप सुंदर होतात आणि चवीला पण खूप छान लागतात आमटीतल्या चकोल्या. हे बघा, मी सर्व करून घेतले आहे आणि मीडियम गॅसवर आपण ते एक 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 टाकणार आहोत. उकळी आल्यानंतर टाकायच्यात, म्हणजे ते एकमेकांना चिकटणार नाहीत. खूप सुंदर होतात मैत्रिणींनो. चला मग पटापट पटापट चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनचं बटन प्रेस करायचे, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या माझ्या नवीन नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन मिळेल. आणि छान छान कमेंट करायची. थोडी जरी रेसिपी आवडली तरी छान अशी कमेंट, लाईक करायला अजिबात मैत्रिणींना विसरायचं नाही. मध्ये मध्ये आपण असं हलवायचं आहे, बघू शकता अशा प्रकारे. आणि नंतर आपण आलं की नाही तोंडाला पाणी, मला तर खूप आवडतात बघा. आमच्याकडे नेहमी वेगवेगळ्या प्रकारच्या चकोल्या बनवल्या जातात. आठवड्यातून एकदा तरी तुम्ही अशा प्रकारे एकतर दुपारच्या जेवणात बनवू शकता किंवा रात्रीच्या जेवणात पण बनवू शकता. एवढ्या सुंदर होतात, चवीला एकदम भन्नाट. मैत्रिणींनो, अशा प्रकारे एकदा करून बघा आणि केल्यानंतर कशा झाल्या त्या मला सांगायला अजिबात विसरायचं नाही. एवढी सुंदर लागते, कारण आपली जी कटाची आमटी ना तीच एकदम भन्नाट चवीची असते बघा. असं आपण एकसारखं छान असं हलवून घेतलं आहे आणि नंतर आपण उकळी आलेली आहे आपली, आपण त्यानंतर आपण त्याच्यावर छान असं झाकण ठेवणार आहोत. 10 मिनटं आपण शिजून देणार आहोत, पण मध्ये मध्ये मैत्रिणींना हलवायचं आहे, म्हणजे त्या खाली चिकटणार नाहीत, लागणार नाहीत. हे बघा किती सुंदर झाले आहेत आमटीतल्या चकोल्या. रेसिपी आवडली तर चला मग पटापट पटापट लाईक करायचं आहे मैत्रिणींनो. लाईक आणि कमेंट करायला पैसे लागत नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, म्हणजे तुम्हाला छान वाटेल, आवडेल पण, आणि महत्त्वाचं म्हणजे मला छान वाटेल. हे बघा आपल्या पूर्ण शिजून तयार आहेत. अजिबात वेळ लागत नाही, झटपट रेसिपी. चपाती भाजी खायचा कंटाळा आला असेल ना तर एकदम युनिक, तोंडाला पाणी सुटेल अशी रेसिपी आहे मैत्रिणींनो. चला मग पटापट करून बघा, केल्यानंतर कशी झाली मला सांगायला अजिबात विसरायचं नाही. आणि माझा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता ती पण कमेंट करायची आहे. एवढी सुंदर लागती आमटीतल्या चकोल्या ही रेसिपी. तुम्हाला जसा आकार हवा आहे त्या आकारात छोट्या मोठ्या करू शकता, कारण आपण करताना बघा छोट्या केल्या होत्या, पण नंतर ते शिजल्यानंतर त्याचा आकार मोठा झाला. त्यानंतर आपण छान अशी वर्ण तुपाची धार, चकोल्या आणि तूप, वा मस्तच. त्याच्याबरोबर पापड आणि लोणचं, हवं असेल तर शेंगदाणे किंवा बाजरीचे सांडगे, खारोडे. हे बघा, या मग सगळ्यांनी चकोल्या खायला, एवढ्या मस्त झाल्यात बघा. माझी रेसिपी आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. स्वस्थ राहा, मस्त राहा, आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. छान छान रेसिपी करा, करून घाला आणि तुम्ही पण खा. धन्यवाद.